लोकसभेची निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागली आहे तशी तशी राजकीय चुरस वाढताना दिसतीये. पहिल्या टप्प्यातल्या पाच मतदारसंघाचं मतदान हे पार पडले आणि आता पुढचं मतदान हे सव्वीस एप्रिलला आहे. सोलापुरात सात मेला मतदान होणार आहे आणि सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते असा सामना होणार आहे. पण त्याआधी शरद पवारांनी त्यांची ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली. सोलापुरातला एक तगडा नेता पवारांनी फोडलाय. हा नेता फडणवीसांच्या अत्यंत जवळचा मानला जात होता. जवळपास पंचवीस वर्ष या नेत्यानं भाजपमध्ये घालवलेली आहेत आणि भाजपसाठी याच नेत्यानं बलाढ्य राष्ट्रवादीच्या नेत्यांनाही अंगावर घेतलं. पण नेमकं काय घडलं ज्यामुळे फडणवीसांचे निष्ठावंत समजल्या जाणाऱ्या या नेत्यानं भाजपची साथ सोडली आणि ते शरद पवारांकडे गेले आणि त्यामुळे सोलापुरात कोणाचं टेन्शन वाढणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाची ताकद, त्यांच्या संघटनेची ताकद, कार्यकर्त्यांचं जाळं, विकासाचे मुद्दे, जातीय समीकरण या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. पण याशिवाय अजून एक गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे बेरजेचं राजकारण. आपल्या विरोधी उमेदवाराच्या विरोधकांना एकत्र कसं आणता येईल आणि प्रत्येक मत महत्त्वाचं हा विचार डोक्यात धरून विरोधी उमेदवाराच्या विरोधात असलेली सगळी मतं कशी एकत्र आणता येतील याचा विचार ज्याला करता येतो त्याच्या पुढे बाकीचे सगळे मुद्दे हे नगण्य ठरतात. शरद पवार हे याच राजकारणातले जाणकार आहेत आणि म्हणूनच त्यांनी सोलापुरातला एक मोठा नेता फोडलाय. या नेत्याचं नाव आहे संजय क्षिरसागर. मोहोळ तालुक्यातले भाजपचे नेते असणारे संजय क्षिरसागर हे जवळपास पंचवीस वर्ष भाजपमध्ये काम करतायत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून क्षिरसागर हे भाजपात सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत आलेत. गेल्या काळात त्यांनी जिल्हा परिषद, विधानसभा अशा अनेक निवडणुका संजय क्षीरसागरांनी लढवल्या. ज्या काळात भाजपची सत्ता नव्हती त्या काळातही संजय क्षिरसागर हे भाजपसोबत होते. मोहोळ तालुका हा एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. राजन पाटील हे मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादीचे ताकदवान नेते होते. या राजन पाटलांच्या राजकारणाला संजय क्षीरसागरांनी कधी शिवसेना तर कधी भाजप या पक्षातून कायम आव्हान दिलं. दोन हजार चौदाला संजय क्षीरसागरांनी त्रेपन्न हजार मतं घेत फक्त आठ हजार मतांनी ते राष्ट्रवादी विरोधात पराभूत झाले होते. मोहोळ तालुक्यात साठ ते सत्तर हजार मतांची हमखास खात्री असलेल्या क्षीरसागर यांनी आता शरद पवारांच्या गटात प्रवेश केलेला आहे. सोलापुरात राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे असा सामना होतोय. मोहिते पाटलांनी शरद पवारांबरोबर जाणं पसंत केल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातली मोहिते पाटलांची ताकद आता प्रणिती शिंदेसोबत असणार आहे. मध्यंतरी सुशीलकुमार शिंदे, शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची एकत्र भेट झाली. या भेटीत रणनीती ठरल्याचं सांगितलं जातं. एकीकडे मोहिते पाटलांमुळे शरद पवारांची आणि पर्यायानं काँग्रेसच्या उमेदवाराची ताकद वाढलेली असताना दुसरीकडे आता क्षीरसागरांमुळे किमान साठ ते सत्तर हजार मतदान हे प्रणिती शिंदेचं मोहोळ तालुक्यातनं वाढू शकतं.
दुसरीकडे भाजपची कागदावर ताकद मोठी दिसत असली तरी सगळ्या आमदारांनी एकत्र काम करणं आवश्यक आहे आणि सगळ्या नेत्यांची एकत्र मोठ बांधण्याचं चित्र अजून मात्र सोलापूर मतदारसंघामध्ये काही दिसत नाहीये. त्यामुळे क्षीरसागर यांच्या शरद पवार गटात जाण्यामुळे राम सातपुतेंसमोरचं आव्हान हे अजूनच कठीण झालेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस त्याच्यावर कसा मार्ग काढणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. फडणवीसांचा हा नेता फोडून शरद पवारांनी एक प्रकारे सोलापूरमध्ये भाजपला धक्का दिलेला आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.